माननीय पंतप्रधान महोदय अनेक ठिकाणी जातात, पण अजून मान्य देशाचे माननीय पंतप्रधान महोदय पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आलेलं कधी ऐकिवात नाही. कदाचित माननीय पंतप्रधान महोदय पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आले नसतील याचं कारण महत्वाचं असेल, कारण जेव्हा माननीय पंतप्रधान पंढरीच्या पांडुरंगाच्या चरणी लीन होण्यासाठी येतील तेव्हा माननीय पंतप्रधान चंद्रभागेच्या तीरी अठरा पगड जातीच्या वैष्णवांचा जो मेळा जमतो तो मेळा सुद्धा दिसेल आणि तेव्हा माननीय पंतप्रधानांना वाटेल की जाती जातीत भांडणं महाराष्ट्रात लागू शकत नाही, कारण चंद्रभागेच्या तीरी अठरा पगड जातीचे वैष्णव एका पांडुरंगाच्या नामस्मरणात लीन होत असतात. कदाचित पांडुरंगाच्या चरणी लीन होत असताना माननीय पंतप्रधानांना दिसेल की देवाच्या नावानं तेढ निर्माण करत असताना प्रत्येक देवाच्या हातात कुठलं ना कुठलं शस्त्र आहे, पण आमच्या पंढरीच्या पांडुरंगाचा एकमेव असा अवतार आहे की हाती कुठलंही शस्त्र नाही, पण सगळं जग फक्त प्रेमाच्या आधारे चरणावर लीन होतं. कदाचित या गोष्टी त्यांना स्वीकाराव्या अशा लागतील आणि म्हणून कदाचित पंतप्रधान अजूनही पंढरीच्या पांडुरंगाच्या दर्शनाला आले नसतील.